गोपाल तायडे यांच्या आंदोलनाचा इशारा देताचआणि DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलने news लावताच काँग्रेस नगर येथील नाली बांधकामाला सुरुवात. स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांच्या आक्रमक आंदोलनाच्या इशाऱ्याने अखेर काँग्रेस नगर येथील नाली बांधकामाला सुरुवात झाली आहे. स्थानिक काँग्रेस नगर परिसरात खूप मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी त्वरित काँग्रेस नगर परिसरात पाहणी करून स्थानिक रहिवाशांची समस्या जाणून घेतल्या आणि नगरपरिषद बांधकाम विभागाचे बांगर साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला. सदर परिसर घाणीच्या विळख्यात आहे आणि येथील जीवनमान विस्कळीत झाले आहे व परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका उद्भवत असल्याने त्वरित काँग्रेस नगर येथील परिस्थिती सुधरवा, अन्यथा काँग्रेस नगर येथील नागरिकांना घेऊन तेथील नालीमधील घाण चिखल नगर परिषदमध्ये आणून टाकू असा आक्रमक पवित्रा घेतल्याने नगर परिषद प्रशासनाकडून काँग्रेस नगर येथील नाली बांधकामाला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. नगर परिषदेकडून कामाला सुरुवात तर करण्यात आली आहे, परंतु कामाचा दर्जा उत्कृष्ट असायला पाहिजे, अन्यथा आंदोलनाचे शस्त्र परत उगारावे लागेल असा सल्ला वजा इशाराही स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांच्याकडून देण्यात आला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.